ही अनोखी गाठ, लेखिका स्नेहलता गाडे, भाग 17. Boss, why don't you feel pain sleeping in this sand? पुन्हा एक प्रश्न. या अशा गरम वाळूत झोपून तुला त्रास होत नाही का? जॉन विचारत होता. त्याच्या बिचाऱ्याचे तर पाय जळत होते आणि हा अख्खा त्या वाळूत झोपून होता, म्हणून जाणून घेण्याची उत्सुकता वाटली. याचं नेहमीचं होतं. राजस्थानमध्ये आला की हवेलीमध्ये कमी आणि या वाळूत जास्त राहायचा. दुःखी वाटत होता नेहमीच. कोणाशी नीट बोलत नव्हताच, पण आल्यावर 2 दिवस त्या ठिकाणी राहून जात होता. जॉनचा प्रश्न ऐकून तो चालता चालता थांबला. आता जॉनला वाटलं आता आपले दिवस भरले, गेलो मेलो, पण नाही. त्याने जॉनच्या खांद्यावर हात ठेवला आणि नजर त्याच्या डोळ्यात टाकत बोलला. आता मराठीतून लिहिते म्हणजे आपला त्रिलोक अजून चांगला कळेल तुम्हाला. जॉन, आपण जे काम करतो ना त्यात नेहमीच परफेक्ट माणूस पण कधीतरी शत्रूच्या विळख्यात फसतो. साम, दाम, दंड, भेद सगळेच वार आपल्याला झेलावे लागतात. म्हणून आपल्या या बॉडीला इतकं मजबूत बनवलं पाहिजे की कशाचाही आपल्यावर परिणाम होता कामा नये. कोणत्याही व्यक्तीला आपल्या आयुष्यात स्थान देताना ती व्यक्ती आपली कमजोरी बनणार नाही याची काळजी घ्यावी. कारण शत्रूला आपल्यात कमी आणि आपल्या कमजोरीमध्ये जास्त इंटरेस्ट असतो. Got it? पुन्हा त्याला कळलं का विचारलं आणि चालू लागला. जॉन हलका हसला आणि त्याच्या मागे चालू लागला. ऊन, वारा, पाऊस कशाचाही त्याच्यावर परिणाम होणार नाही म्हणून तो खूप आधीपासून आपल्या बॉडीला तयार करत आला होता. पूर्वी साधू तपस्या करत होते ते याच पद्धतीने. त्यांच्या बॉडीला कशाचाही परिणाम होत नव्हता. इतकी कडक बॉडी होती त्यांची. प्रेम होतं आरोहीवर, पण आत्ताच वेडा होऊन इमोशनल होऊन धावत पळत गेला तर ती त्याची कमजोरी होऊ शकते म्हणून सगळं ऐकून पण त्याने जास्त काही रिॲक्ट केलं नव्हतं. You are mine. पुन्हा त्याने ते शब्द आपल्या ओठात घोळले आणि चालू लागला. इतक्या सहज तो आपलं प्रेम कोणाला देणार थोडी होता, पण आता तो त्याच्या पद्धतीने डील करणार होता.
हा तिच्या लग्नाला गिफ्ट पाठवायला तयार होता आणि ती सध्या वर्सोवामध्ये त्याच्या आठवणीत रडत होती. अहो, कुठे आहात तुम्ही? प्लीज प्लीज या ना. तिने मनापासून साद घातली आणि इकडे एक वाळूचं वलय त्याच्या अंगाला स्पर्शून गेलं. मला नाही करायचं हे लग्न. मला नाही आवडत तो मुलगा. पण नाही ना सगळं सोडून जाता आले. इतकी हिंमत नाही हो माझ्यात. तुम्ही बोलला होता ना मी तुमची आहे, मग मला घेऊन जा ना. प्लीज या ना लवकर. आरोही आपला चेहरा ओंजळीत घेऊन रडत बोलली. तिच्यात हिंमत नव्हती म्हणून सगळं त्याच्यावर सोडून बसली होती. मनाला आता फक्त त्याची आस होती. बाई, तो काय येत नसतो, तू कर लग्नाची तयारी. गिफ्ट काय भेटलं तेवढं सांग आम्हाला पण. देवा, काय रे हा त्रिलोक, किती वेळ घेऊन त्याला तू बनवलं आहे हे नक्की सांग. बायको. अचानक जवळून आवाज आला आणि आरोही दचकली. समोर मयूर दात विचकत उभा होता. हम्म. घाबरून लगेच नजर फिरवली तिने. त्याचं असं बघणं अजिबात सहन नव्हतं झालं. ना ना ना, असं मला पाहून नजर फिरवायची नाही हा. इतका स्मार्ट हँडसम नवरा मिळणार आहे तर असं डोळ्यात डोळे घालून बघायचं, मध्येच कसं लाजायचं, पण it's okay. लग्नानंतर मी सगळं शिकवेल हां. त्याने आता हळूच तिच्या पाठीवर आपल्या बोटांनी चाचपडायला सुरुवात केली. तिच्या ब्राला पकडून त्याने हात लावलाच होता की अचानक तोंडावर कसल्यातरी विचित्र वासाचा स्प्रे फवारला गेला. झुरळ मारणार, मच्छर मारणार, कीटकांना घराच्या बाहेर काढणार, बाबू पेस्ट कंट्रोल. करणार घराला साफ, मी आहे किड्यामुंग्यांचा बाप. अचानक एक माणूस दोन वेळा त्याच्या तोंडावर तो घाणेरडा वास असलेला स्प्रे मारत बोलतो. तुम्ही? आरोही समोर उभ्या असलेल्या माणसाला आ वासून पाहत होती. चार्ली अगदी पेस्ट कंट्रोलचे कपडे घालून, डोक्याला उपरणं गुंडाळून, मोठी दाढी लावून आला होता. त्याच्या त्या रंगीत केसांवरून तिने त्याला लगेच ओळखलं होतं. तिच्याकडे पाहून हलका हसला. तशी गालातच हसत त्याला मनात thank you बोलली. आता तो वेळेवर आला नसता तर त्या गेंड्याने तिला अजून त्रास दिला असता. सध्या आपल्या तोंडावर मारलेले ते औषध पुसत मयूर वैतागला होता.
ए, जास्त चरबी चढली का? काय केलं हे? मयूर चार्लीची कॉलर पकडत बोलला. तसा चार्लीने एक नजर आपल्या कॉलरकडे आणि एक नजर त्या मयूरच्या हाताकडे पाहिलं. लगेच त्याची नजर पाहून मयूरने आपला हात काढला. चार्लीची पर्सनॅलिटी पाहूनच तो घाबरला होता. साहेब माफ करा, ते जरा चुकून झालं. काळं झुरळ दिसलं की मार फवारा अशी सवय झाली आहे. आता काळं दिसलं आणि मारला फवारा. आता मला काय माहीत तुमचं तोंड आहे ते. मला जरा दिसायचा तसा जरासा मोठासा प्रॉब्लेम आहे. चार्ली घराचं निरीक्षण करत बोलला. ए, शिस्तीत काम करायचं, पोलीस आहे मी. सरळ आत टाकून ओल्या बांबूच्या फोकाने झोडेल तुला. मयूर आपली कॉलर नीट करत बोलला. तसा बसला ना पुन्हा फवारा. अजिबात काळजी करू नका, जिथं तुम्ही तिथं मी. चार्ली बोलून लगेच पळाला तिथून. पण आता जो फवारा मारला त्याने तो मयूर पुरता वैतागला होता. डोळे झोंबत होते. आपला बॉस येईल तेव्हा येईल, पण तोपर्यंत चार्ली गड सांभाळणार होता. Any update? आत्ताच एक मीटिंग अटेंड करून बसला होता. मसाल्यांच्या व्यापाऱ्यांशी हातमिळवणी करून कित्येक वर्षापासून तो आपला इल्लीगल व्यवसाय करत होता. वाळवंटात त्या उंटांच्या मदतीने देशाच्या बाहेर हत्यारे, काडतुसे आणि ड्रग्ज सप्लाय करत होता. इकडे त्याची खास माणसं नेमण्यात आली होती. कधी येणं झालं की सगळ्या गोष्टींची कसून चौकशी करायचा. तो नसताना त्याचे वडील काही प्रमाणात आणि काही प्रमाणात दर्या तो व्यापार पाहत असत. थोडीशी चूक आणि समोरचा माणूस सरळ ढगात असा हिशोब होता त्याचा. आता कामातून निवांत झाला होता की आपल्या त्या वेड्या रुक्मिणीची आठवण झाली. सरळ विचारलं नसेलही, पण त्याच्या बोलण्याचा अर्थ जॉनने बरोबर हेरला होता. Boss, Charlie is there. He managed everything. चार्लीने आत्ताच लाईव्ह टेलिकास्ट पाठवला होता. बिन पाण्याची त्या मयूरची धुलाई करत होता हे पाहून जॉन भलताच इम्प्रेस झाला होता. बॉस, आपण त्याला जिवंत का ठेवलं आहे? तुम्ही फक्त सांगा. आता लगेच त्याला कायमचं या दुनियेतून गायब करू. जॉन आपली गन काढत बोलला. वेट, माझ्या वाईफला लग्न लग्न खेळायचं आहे, तर जरा गेमची मज्जा तर घेऊ दे. त्रिलोक काहीतरी विचार करत बोलला.
आरोहीने थोडी हिंमत करून नकार द्यायला हवा होता. जरा त्याच्यावर विश्वास ठेवून त्याला मयूरबद्दल सांगायला हवं होतं. त्याच्यासाठी एक पाऊल उचलून घराच्या बाहेर पडायला हवं होतं. पण नाही, तिने असं काहीच नाही केलं. जे होतं त्याला नशीब मानून चालत होती ना, मग हा त्रिलोक आता तिला नशिबाचे भोग भोगायला भाग पाडणार होता. गिफ्ट पाठवलं का? त्याने पुन्हा त्या गिफ्टची आठवण करून दिली. बॉस, आता थोड्याच वेळात पोहोचेल. जॉनने आपलं डोकं खाजवत सांगितलं. गिफ्ट पण खूप विचित्र होतं. असं कोणी गिफ्ट पाठवतं का? असा विचार करूनच जॉन वेडा व्हायचा बाकी होता. तसा त्रिलोक गालात हसला. अजिबात सोडणार नव्हता. पूर्ण त्रास देऊन सोडणार होता. ए बाबा, कोण रे तू? नाजुका चार्लीला पाहून वसकन अंगावर धावून आली. ढेकूण, मोठा ढेकूण. चार्लीने तिला पाहिलं आणि मारला की फवारा. तशी बाई जागीच गपगार पडली. ढेकूण मेला वाटतं. जाऊ दे, पृथ्वीचं अर्धं ओझं कमी झालं. चार्ली तिला ओलांडून सरळ बाहेर गेला. थोड्याच वेळात दारावर थाप पडली. त्या चार्लीच्या अँटिक फवाऱ्याने नाजूक बाई आता पुरती आडवी झाली होती. मयूर सारखाच शिंकत होता. आ शी! मयूरने दार उघडलं तसा पुन्हा शिंकला. कोण रे तू? समोरच्या माणसाला पाहून मयूर बोलला. रंगाने गोरागोमटा, डोक्यावर पगडी, लांब वाढलेली दाढी, चांगला सुटाबुटात चार्लीच उभा होता. आज तो त्याचं टॅलेंट आरोहीला दाखवत होता. खुश होऊन आपल्या बहिणीचा हात हातात दिला तर दिला. दादा काय चुकून बोलली म्हणून विसरून गेला होता तो. अजूनही एक वेडी आशा होती मनात. The great royal पॅलेसमधून आलो आहे. मॅडमचं लग्न ठरलं कळलं म्हणून खास हॉटेलतर्फे त्यांना भेट पाठवण्यात आली आहे. आमच्या बॉसने खास पाठवली आहे. खास या शब्दावर जोर देत चार्ली बोलला. त्याचा आवाज ऐकून आरोही बाहेर आली होती. तिने ते शब्द ऐकले आणि त्रिलोकला लग्नाबद्दल कळलं हे ऐकून आनंद झाला. आता तो नक्कीच या सगळ्यातून आपल्याला बाहेर काढेल असं वाटलं. बाई, तो त्रिलोक आहे. वेळेच्या आधी तो पाणी पण पित नाही. तुला वाचवायला काय येणार?
गिफ्ट? मला पाहायचं आहे. इतक्या वेळ आडवी झालेली नाजुका पटकन उठली आणि चार्लीकडून तो मोठा बॉक्स ओढून घेतला. मिठाई? वा, भारीच आहे. चॉकलेट पण माझ्या दीप्याला आवडतील बघा. आणि हे काय? हे कसले कागद? त्या बॉक्समधली मिठाई तिने आपल्या मांडीखाली लपवली. उगाच त्या आपल्या जावयाने घेतली तर, म्हणून लपवलेली बरी. जे काही कागद होते ते खाली फेकून दिले तसे ते मयूरने उचलले. राजस्थान? भारीच आहे. हनीमूनची 2 तिकीट आहे. लग्नानंतर फिरायला बरं आहे. मयूरने हसत तिकीट दाखवत बोलला. त्रिलोकने हनीमूनची तिकीट पाठवली म्हणून आरोही मनातच नाराज झाली. असं कसं करू शकतो तो, हाच प्रश्न मनात आला. त्यात मयूरची ती किळसवाणी नजर पाहून लगेच आत गेली. तो काय काय स्वप्न पाहून आपल्याला इमॅजिन करेल हा विचार येताच तिने आत पळ काढला. लाजली वाटतं. मयूर आपल्या ओठांवरून जीभ फिरवत बोलतो. बघू जरा मला, 2 वर 1 फ्री आहे का बघू. नाजुका राजस्थान नाव ऐकून लगेच तो कागद ओढून घेऊ लागली. सासूबाई, ती मिठाई खा आणि घरातच बसा. आमच्यासोबत काय तुम्हाला 3-2-5 खेळायला यायचंय काय? नीट राहायचं, नाहीतर तुमचं पोरगं आणि तुम्ही दोघे पण गायब म्हणून समजा. चला लवकर तयार व्हा, शॉपिंगला जायचं आहे. मयूरने तो कागद आपल्या खिशात ठेवत नाजुकावर नजर रोखली तशी ती ते चॉकलेट आणि मिठाई घेऊन लगेच आत पळाली. खूप खूप वाईट आहात तुम्ही. मला नाही आवडलं हे. उशीत तोंड घालून रडत होती. बाई, तुझा जन्म रडायला झाला आहे का? अलका कुबलनंतर तूच असं वाटतं मला. शुक शुक. अचानक आवाज कानावर आला तशी मान वर करून तिने आजूबाजूला पाहिलं. चार्ली खिडकीच्या फटीतून तिलाच पाहत आवाज देत होता. काय आहे? तुमच्या बॉसला हवं ते केलं ना, मग का मला त्रास देत आहे? माझं लग्न आहे आणि आता मला आणि माझ्या माणसांना अजिबात त्रास द्यायचा नाही. निघा आता इथून. इतका वेळ रडत असलेली ती आता चार्लीवर चांगलीच बरसली.
इकडे फोन चालू होता. पहिल्यांदा तिचा असा वाढलेला आवाज तो ऐकत होता. नाहीतर कोणाला ऐकू येणार नाही अशी माशीसारखी गुणगुण करायची. आता हा इतका मोठा आवाज ऐकून त्याचेच कान टवकारले. लग्न होणार आहे माझे हे शब्द ऐकले आणि पुन्हा त्याच्या कपाळावर आठ्या पडल्या. बॉस लाईनवर आहेत, घ्या, नाहीतर पूर्ण घर उडवायला कमी करणार नाही. चार्ली आवंढा गिळत बोलला. कारण आता ती जे काही बोलली ते सगळं त्याने ऐकलं होतं आणि आता तो किती रागात असेल याचा अंदाज लावत त्याने फोन तिथेच ठेवला आणि तिथून पळाला. बॉस शब्द ऐकूनच आता तिच्या हृदयाची स्पंदने वाढली. इतक्या वेळ रडून लाल झालेलं नाक तिने वर ओढलं आणि उलट्या हाताने आपले डोळे पुसले. तो लाईनवर आहे हे ऐकूनच जीवाची घालमेल झाली होती. आपण बोललो ते ऐकलं असेल का आणि ऐकलं असेल तर तो काय विचार करेल, लगेच मनात प्रश्न निर्माण झाले. तिचे वाढलेले श्वास पण त्याला ऐकू येत होते. आरामात खुर्चीत बसत हातात ड्रिंकचा ग्लास पकडून तो डोळे मिटून तिलाच अनुभवत होता. तिच्या प्रत्येक हालचालीवर त्याचं लक्ष होतं, पण तरीही तिला हात लावता येत नाही म्हणून उदास होता. हॅलो. तिचा शांत आणि मधुर आवाज कानावर पडला आणि त्याने ओठांचा कोपरा उंचावत हसला. आवाजातील ओढ त्यालाही जाणवली. कॉंग्रॅच्युलेशन, लग्न करणार आहेस तू आणि मला सांगितलं नाही? त्याने सरळ मुद्द्याला हात घातला. फिरवून बोलता येत नव्हतं. ते मी का तुम्हाला सांगू? तुम्हाला हवं ते केलं ना तुम्ही? आता तिच्या बोलण्यातून राग झळकत होता. त्याने असं का केलं म्हणून जाब विचारत होती. लग्न करणार मग हनीमून पण करणार ना? की आधीच झाला? खूप उपहासात्मक पद्धतीने बोलला होता तो. लग्न करणार आहे हे आत्ताच बोलली होती ना, मग त्याने तीच गोष्ट पकडून ठेवली होती. लगेच त्याला विसरून लग्नाला तयार झाली म्हणून वाईट वाटलं होतं. हे बघा, तुम्ही जे काही समजत आहात तसं काही नाही. तिने आता काय बोलायचं म्हणून बोलली. खरं तर त्याला सगळं सांगायचं होतं, पण त्याच्याबद्दल काहीच माहीत नव्हतं तिला. त्याचं नाव सोडलं तर किती ओळखत होती ती त्याला.
मग कसं आहे समजाव मला? लग्न करून हनीमून न करता तसंच राहणार आहे का? नाही म्हणजे तो इन्स्पेक्टर कामाचा आहे ना? सरळ त्या इन्स्पेक्टरच्या पुरुष असण्यावर बोट दाखवत होता तो. अहो, कधी येणार तुम्ही? तिने तो विषय बदलला. या विषयावर बोलायलाही आवडणार नव्हतं तिला आणि हा त्यालाच पाणी लावत होता. तुझ्या लग्नात अक्षदा टाकायला येईल, तयार राहा. त्याने पण तितकंच तिरकस उत्तर दिलं. तिने बोलावं की नको आहे मला हे लग्न, तर आत्ताच्या आत्ता जग फिरवून टाकलं असतं त्याने. बसल्या जागेवर मुंबईमध्ये भूकंप आणायची ताकद होती त्याच्यात. पण नाही, आत्ताही ती काही बोलत नव्हती. I miss you न बोलता त्याने ओळखावं असं वाटलं तिला. कधीच मन मोकळं करायची सवय नव्हती. आताही नाही सांगू शकली त्याला काही. त्याचं बोलणं ऐकून काळजावर घाव होत होते. आपण खूप मोठा अपराध केला असं वाटून तिने फक्त त्याला मिस you बोलली आणि फोन कट केला. अजून बोलू शकत नव्हती ती. तो मात्र बंद झालेल्या फोनकडे पाहत उदास हसला. त्याची वाट पाहत होती आणि बोलून दाखवत पण नव्हती. त्याने मन ओळखावं असं वाटत होतं, पण त्याचं काय? त्याचं मन कधी तिला कळणार होतं? कथा आवडत असेल तर नक्की कॉमेंट्स करून सांगा. भेटूया मग लवकरच. तोपर्यंत ऐकत रहा ही अनोखी गाठ. धन्यवाद.